G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
आज कर्जत शहरामध्ये हिंदूंच्या मंदिरांचा श्वास मोकळा करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर साहेब व अजित पवार गटाचे आमदार, अहिल्यानगर शहराचे आमदार संग संग्रामभाई जगताप हे कर्जत शहरामध्ये दाखल झाले होते. त्याच्यामुळे मी प्रथमतः यांचे हात जोडून आभार मानतो. तसेच मी कर्जत तालुक्यातील सर्व हिंदू हिंदूंना विनंती करतो, इतर बाकीचे बोगस लोक हिंदूंना आज कर्जत शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा अहिल्यानगर दक्षिणमध्ये हे बाकीचे लोक लोक हिंदूंना त्रास देतात. हिंदू म्हणजे मराठा, धनगर, मातंग समाज, जय भीमवाले, सगळे समाज आले. हिंदू म्हणजे सगळे समाज आले. त्यांना मी हात जोडून विनंती करतो, ह्या एक एक समाज ह्या सर्व लोकांना त्रास देत आहे. त्याच्यामुळे सर्व हिंदूंनी एकत्र येणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे मी हिंदू समाजाला विनंती करतो. त्याच्यामुळेच आपल्या हनुमान मारुतीचे मंदिर कर्जत शहरातले कापरेवाडीच्या इशीमधले तेथील मागच्या वारी तहसीलदारने प्रांतने आपल्या हिंदूंचे अतिक्रमण पाळले, मग इतर लोकांचे का पाळले नाही तुम्ही? हे मी तहसीलदार, प्रांत, पोलीस ह्या इतर लोकांना सहकार्य करतात. त्याच्यामुळे ह्या सर्व सर्व अधिकाऱ्यांना मी वॉर्निंग देतो. आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री नरेंद्र मोदी, पंतप्रधान व आमचे सर्वच अहिल्यानगरात टाकलेलं अहमदनगरच आहे. ते गोपीचंद पडळकर साहेबांनी बरोबर जागेवर धरलं. साहेब म्हणाले माझ्या पुढे गाडी होती, आत्ता इथं रस्ता रोखत गाडी आहे, त्याच्यावर अहिल्यानगर नाही, त्याच्यावर अहम त्याच्यावर अहमदनगरच आहे. म्हणजे या पोलिसांना सस्पेंड करायचं का असं मी सांगतो. मी आत्ताच जंगल खात्याचे अधिकारी, ब्याऐंशीचे अधिकारी यांना फोन केले होते. इतर अधिकाऱ्यांना मी सकाळी फोन करतो. या अधिकाऱ्यांनी सर्वांनी ज्या रस्त्यावर पाट्या असतील, हाफिस पुढे पाट्या असतील, अजून कुठे कर्जत तालुक्यामध्ये किंवा अहिल्यानगर दक्षिणमध्ये ज्या हाफिसचे अधिकारी ज्यांनी कुठे रस्त्यावर पाट्या लावल्या असतील, हाफिसमध्ये पाट्या पाट्या लावल्या असतील अहमदनगरच्या, ते अहमदनगर खोडून तुम्ही अहिल्यानगर करा. तुम्हाला नोकरी करायची असली तर, तुम्हाला मुख्य मुख्यमंत्री आदेश पाळायचा असले तर हे तुम्ही अहमदनगर खोडून अहिल्यानगर त्याच्यावर नाव टाका, नाहीतर तुम्हाला एक चार पाच दिवसात शंभर टक्के सस्पेंड केलं जाईल. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तुम्ही मुख्यमंत्र्याचे आदेश पाळत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही अहमदनगरचे अहिल्यानगर अर्जंट जिथे नाव असन, पंचायत समितीमध्ये असन, ब्याऐंशीमध्ये असन, तहसीलमध्ये, प्रांतमध्ये, वन विभागाच्या अधिकारीमध्ये, अजून बरेच अधिकाऱ्याचे ऑफिस आहेत. प्रत्येक ऑफिसमध्ये पाटी असती, रस्त्यावर पाटी असती, अजून कुठं अधिकाऱ्याच्या पाट्या लावल्या असती, त्या प्रत्येक पाटीवर अहमदनगर आहे. म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्र्याचा, भारतीय जनता पार्टीचा, या महा महायुतीचा आदेश तुम्हाला पाळा पाळायचा नाही का? तुम्हाला नोकरी करायची नाही का? तुम्हाला आज गोपीचंद पडळकर साहेबांनी कर्जत शिवाजी महाराज चौकामध्ये आदेश दिला आहे. तुम्ही मुख्यमंत्री आदेश पाळला नाही, पण आज तुम्हाला कर्जत सेनामध्ये येऊन शिवाजी महाराज चौकात गोपीचंद पडळकर साहेब तुम्हाला ह्यांचा तरी कमीत कमी आदेश पाळावा लागेल. त्यांनी सांगितलं माझ्याकडे गाडी पोलीसची होती, पण त्याच्यावर नाव अहमदनगर आहे. आत्ता आत्ता शिवाजी महाराज चौकात आव आंदोलन चालू आहे, इथे गाडी लावली आहे ते म्हणले, त्याच्यावर सुद्धा अहमदनगर आहे. पण असं कुठे चालतं का? P S I, P I, सगळं पोलीस यांच्या समोर त्यांनी सांगितलं, हे मला चार चार दिवसात अहमदनगरचे अहिल्यानगर सगळ्या सगळ्या वाहनावर, सगळ्या सरकारी वाहनावर, सर्व ऑफिसमध्ये मला अहिल्यानगर नाव टाकले पाहिजे, नाहीतर चार दिवसात सगळे अधिकारी सस्पेंड केले जातील असं गोपीचंद साहेब पडवळ साहेब म्हणले. आणि मी म्हणतो देवेंद्र फडणवीस साहेब म्हणलेत आणि आता मी म्हणतो मी प्युअर ओरिजिनल शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे आणि राम शिंदे साहेबांचा कट्टर समर्थक आहे. त्याच्यामुळे मी सर्व अधिकाऱ्याला हात हात जोडून विनंती करतो, पहिल्या वेळेस चार दिवस, नाहीतर तुम्हाला परत सस्पेंड केलं जाईल असं मी तुम्हाला सांगतो. सत्यमेव जयते. जय शिवराय, जय जिजाऊ, रामकृष्ण हरी.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.